माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नांतून आणि Power Finance Corporation Limited C S R योजनेअंतर्गत भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अलिम्को या संस्थेच्या वतीने येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील एकशे अठ्ठावन्न दिव्यांग बांधवांकरिता मोटार चलित ट्राय सायकलचे मोफत वाटप माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले.
वाटप कार्यक्रम झाला आहे. काय अ, योजना आहे, कसं, किती वितरित करणार?
अ, भारत सरकारच्या वतीने अ, माननीय पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी साहेबांच्या वतीने खास करून दिव्यांग व्यक्तींसाठी अनेक उपक्रम हाती घेतलेले आहेत. तर त्याच प पद्धतीचा हा एक उपक्रम होता की जिथे जे आहे अ, सध्याच्या आता नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे ज्या अ, बॅटरीवर स अ, चलित ज्या आहेत ह्या अ, सायकली आहेत, ज्या अपंग लोकांना जे आहे त्यांना म, बाहेर पडता येत नाही किंवा काही अ, व्यवसाय करता येत नाही, कुठे जाता येत नाही आणि त्यांच्याकडे सोयीसुद्धा नाही किंवा अशा पद्धतीचे कुठच्या सायकली आपण विकत घेऊ शकतो. म्हणून सरकारच्या वतीने जे आहे अ, हा प्रयत्न होता. खरं म्हणजे तीस जानेवारीला जे आहे एक कॅम्प आम्ही जे आहे घेतला होता. त्या त्या कॅम्प कॅम्पमधून जे आहे अनेक जे लोक जे अ, दिव्यांग आहे अ, त्यांची तपासणी केली गेली आणि तपासणी केल्या गेल्याच्या नंतर जवळजवळ एकशे साठ लोक जे आहे त्याच्यामध्ये ते सिलेक्ट झाले होते आणि त्यांना जे आहे या सायकली देण्याचं ठरलं होतं आणि आज जे आहे त्या त्याचं वाटप जे आहे अ, आज इथे होत आहे. अ, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनच्या वतीने त्या त्याचा जे फायनान्स करण्यात आलेलं आहे, अलिम्को कंपनी जी आहे त्यांनी ह्या मॅन्युफॅक्चर केलेले आहेत. जवळजवळ नाशिक जिल्ह्यासाठी जवळ ह्या वर्षीचं टार्गेट त्यांचं दोनशे सायकलींचं होतं, तर त्यातल्या एकशे साठ सायकली ज्या आहेत आपल्या येवल्या तालुक्यातील दिव्यांग व्यक्तींना जे आहे त्याचं वाटप करण्यात आज आलेलं आहे. जवळजवळ जे आहे अ, एक सायकल जे आहे मोठं सत्तर ऐंशी हजाराची आहे. अ, एक एक सव्वा कोटीच्या आसपास अ, अ, खर्च जे आहे अ, ह्या उपक्रमाला झालेला आहे. मी भारत सरकारला च्या वतीने घेण्यात येणाऱ्या ह्या उपक्रमाबद्दल त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. त्याचबरोबर अलिम्को कंपनी आणि पॉवर फायनान्स कंपनी यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो.